आदरणीय लोक नाही बच्चू करून दिव्यांग आणि शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करून त्यांची प्रकृती खराब झाली होती म्हणून आम्ही गावकऱ्यांनी एक ग्रामपंचायतीचा ठराव मागितला होता परंतु या महोदयाच्या अधिपत्याखाली असलेल्या कर्मचारी अधिकारी आणि प्रशासकाने आम्हाला फक्त तोंड पुसणं आणि नकली पत्र देऊन दिलं साहेब खऱ्या अर्थानं लाखो कोट्यादीच रुपयाचा एखादा कामाचा निधी लाडण्यासाठी यांना कोणी ग्रामस्थांची गरज नाही तेव्हा मात्र आजार ठराव बनून जातात आणि या कलेक्टर या पीडीओ महोदयाच्या अधिपत्याखाली या कर्मचाऱ्यांनी आम्हाला फक्त हे तोंड पुसणी दिलं नाही खऱ्या अर्थानं रोहर अंतर्गत ग्रामीण भागात रोजगार निर्माण व्हावा यासाठी सरकारांनी लाखो रुपये उधळले उदो उदो परंतु त्या ठिकाणी माझा मा शेतकरी मायबापाला रोजगार मिळाला नाही खोकल्या सहाय्याने साह्याने सत्ता आणि पैसा याच्या या आधारे कॉन्ट्रॅक्टर वृत्तीला श्रीमंत बनवण्याचं काम एक गट विकास अधिकारी महोदय यांनी केलेलं आहे आणि ठेकेदाराचं माहेर या पंचायत समिती झालेलं आहे या अजात देशामध्ये शेतकरी संघटित नसल्यामुळे शेतकरी आजाद देशाच्या आणि वागणूक दिली जाते म्हणून या महोदयाला सांगतोय या गट विकास अधिकारी मोदयाचे धोरणे शेतकऱ्यासाठी राबवण्याचे उलटे करून टाकलेत म्हणून आज या शेतकऱ्यावरती आज ही वेळ आलेली परंतु हे पत्र मोदय हे नकली पत्र मी तुमच्यासमोर उच्चार करतोय आम्हाला तुमच्या अशा पत्राची गरज नाही साहेब शेतकऱ्याला इतका वेळा समजू नका साहेब शेतकऱ्याची दया मया करा साहेब शेतकऱ्याचं कोणी या महाराष्ट्रामध्ये या कृषी प्रधान देशामध्ये कोणी वाले आहे का साहेब असा भ्रेष्ठ शेतकरी म्हणून निर्माण झालेला आहे चला तर आपण या मीडिया महोदयांना आपण या निवड देण्यासाठी आमच्या शेतकऱ्याला पादग्रस्त असेल चिंतन विरी असतील पांढर तलाव असतील की या व्हिडिओ महोदयाने माझ्या शेतकऱ्याकडे पैसे नसल्यामुळे प्रलंबित ठेवले भाऊ प्रलंबित ठेवले माननीय <tries>